दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरच्या केडगाव येथील मराठा नगरच्या वैष्णवी माता मित्रमंडळाच्या वतीनं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गणरायाचं स्वागत केलं गेलंय. मंडळाच्या महिलांनी टाळ मृदुंगाचा निनाद करत आपल्या लाडक्या बाप्पाचं अनोखं स्वागत केलं. मराठानगर परिसरातून महिलांनी भव्य मिरवणूक काढली, तर टाळ मृदुंगाचा निनाद करत माऊली माऊली संगीतावर नृत्यही सादर करत भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक निघाली. वैष्णवी माता मित्रमंडळ यांनी डॉल्बी डीजेला फाटा देऊन टाळ मृदुंगाचा निनाद करत रामकृष्ण हरी जप करत भव्य दिव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीत मुलींसह महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला, तर सर्वच महिलांनी एकाच कलरच्या साड्या परिधान केल्या होत्या. सुरेखाताई भानुदास कोतकर यांच्या हस्ते गणरायाची आरती झाली. दहा दिवस चालणाऱ्या गणपती उत्सव काळात मंडळाच्या वतीनं महिलांसाठी संगीत खुर्ची, चमचा लिंबू, रांगोळी स्पर्धा, होम मिनिस्टर, खेळ पैठणीचा यांसह अनेक स्पर्धा पार पडणार आहेत. या स्पर्धांमध्ये महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असंही आवाहन केलं गेलंय. तर सहभागी होणाऱ्यांना केडगाव येथील सचिन ज्वेलर्स आणि लक्ष्मी ज्वेलर्स यांच्या वतीनं सोन्याची नथ, येवला पैठणी यांसह अनेक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत असं मंडळाच्या वतीनं सांगितलं गेलंय.
आज या ठिकाणी गणेश जयंती निमित्त वैष्णवी माता मित्र मंडळ यांच्या वतीने आज वैष्णवनगरमध्ये यांनी अशी भव्य दिव्य अशी ग- गणपतीची मिरवणूक काढलेली आहे. तसेच त्यांनी नवीन असा उपक्रम म्हणजे विठ्ठलाचा नामघोषाचा गजर करत करत त्यांनी टाळ वाजत पारंपरिक जे आपण पूर्वी लोक वाजत गाजत म्हणजे पखवाज ढोल हे वाजायचे ना, त्या पद्धतीने त्यांनी टाळ वाजत असा नवीन उपक्रम केलेला आहे. तसेच आमच्या महिला भगिनी, माझ्या मैत्रिणी खूप छान अशा नटल्यात आज, त्यांना दृष्ट काढावं का काय असं झालंय. <laughs> त्या त्या पण त्यांचे पण खूप खूप आभार. तसेच त्यांनी आज आज गेले तीस वर्ष झाले ह्या भागातल्या वैष्णवनगर मधली महिला आज तीस वर्ष झाले असे एकत्र उपक्रम करत असतात. तसेच इथले असेल आज थोड्या वेळामध्येच सुरेखाताई भानुदास कोतकर हे थोड्या वेळात आरती उपस्थित राहणार आहेत, त्यांचे पण आपण स्वागत करू. तसेच या भागातील सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते व तुम्ही असेच उपक्रम राबवत जा. तुम्हाला जर काही पाठिंबा लागला तर मी आहेच तुमच्या पाठीमागे. तर तो तुमची <laughs>
आम्ही सर्व महिलांनी, परिसरातल्या महिलांनी आज ग- गणेशाचं अ, उत्सवात अ, म्हणजे पारंपरिक पद्धतीने अ, दिंडी काढून असं स्वागत केलंय छान. पूर्वी कसं म्हणजे मुलं डीजे लावून खूप धिंगाणा घालतात सगळे गणेश मंडळ, तर ते त्याला फाटा देऊन, अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आम्ही हे अ, सर्व महिलांनी टाळाच्या गजरात गणपती बाप्पाचं स्वागत केलंय. आणि याच्यासाठी आम्हाला खूप असं सुरेखाताई कोतकर यांचा खूप असं पाठिंबा असतो, तसेच कराळेताई असतील यांचा पाठिंबा असतो आम्हाला. त्यानिमित्तानेच आम्ही एवढ्या सर्व महिला एकत्र येऊन अ, कुठलाही अ, उत्सव आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे पूर्ण आमचं हे फॅमिली मंडळ आहे, म्हणजे मोठ्यांपासून छोट्या मुलांपर्यंत मंडळात सर्व सदस्य आहेत. असं काही कोणी नाही का अ, एक जणच अध्यक्ष आहे असं नाही, परवानगीसाठी आम्ही अध्यक्ष ठेवतो, पण पूर्ण सर्व मंडळ एकत्र येऊन मंडळाचं कार्य करतात.
आम्ही आज वैष्णवी माता मित्र मंडळ तीस वर्षापासून आपल्या मंडळाची स्थापना झालेली आहे. तर या मंडळात आम्ही गणेशाचं मोठ्या उत्साहात टाळांच्या गजरात स्वागत केलेलं आहे. या यात फक्त अं, मुलांनाच नाही तर महिलांनाही संधी दिली जाते. वेगवेगळे अं, खेळ घेतले जातात, त्यांना पारितोषिक दिले जातात. यामुळे घरात जी अं, दब- दबून बसलेली महिला आहे ती आज सगळ्यांसमोर आलेली आहे आणि आपला आनंद ती व्यक्त करत आहे. खेळाच्या माध्यमातून म्हणा, गाण्यांच्या माध्यमातून म्हणा, अशा हा उत्सव आम्ही दहा दिवस मोठ्या आनंदाने साजरा करतो.
या कार्यक्रमप्रसंगी सुरेखा भानुदास कोतकर, माजी नगरसेविका सविता अशोक कराळे, चेअरमन शकुंतला पवार, मंडळाच्या अध्यक्ष संगीता कातोरे, उपाध्यक्ष सुनीता गाडेकर, छाया वेताळ, मंदा पवळ, सुरेखा शेळके, दीपा गाडेकर, स्वाती पवार, सुप्रिया उनवणे यांसह मराठानगर परिसरातील महिलांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.